मार्केटमध्ये कलर आणि पिचकारी, त्याचबरोबर होळीचे जे फुगे असतात ते विकायला सुरुवात झाली की आपण समजतो होळी आलेली आहे. तर होळी खरोखर आलेली आहे. 24 तारीखला, 24 मार्चला आहे होळी, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी धुलिवंदन आहे. तर होळी हा जो सण आहे हा किती महत्त्वाचा आहे, कारण हे बघा, जशी दिवाळी महत्त्वाची असते, जशी दिवाळी अमावस्येला येते तशीच फक्त होळी ही पौर्णिमेला येत असते. फरक इतकाच आहे अमावस्या आणि पौर्णिमेचा. परंतु जेवढी दिवाळीची रात्र आपल्यासाठी महत्त्वाची असते तेवढीच होळीची रात्र खूप महत्त्वाची असते. परंतु या होळीच्या रात्री काही विचित्र प्रयोग देखील काही काही जण करत असतात, जसं की म्हणजे बाहेरील काही ज्या बाधा निर्माण एखाद्याच्या आयुष्यात करायच्यात त्या देखील केल्या जातात. पण आपण ह्या सगळ्यापासून वाचायचं असतं. तर हे बघा, पूर्वीसारखं सात्विकता जेवण देखील राहिलं नाही आहे, जेवण देखील राहिलं नाही आहे, तसे पाणी देखील तसं सात्विक नाही आहे, वातावरण सात्विक नाही आहे, माणसं देखील तेवढी सात्विक राहिलेली नाही. प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम्स आहेत, प्रत्येकाला अडचणी आहेत, तो त्यातून बाहेर निघण्यासाठी जे हवं ते करायला तयार आहे. त्यामुळे लक्षात घ्या की होळी जे आहे, होळीचा हा जो पिरियड होलाष्टक असं त्याला म्हणतात. जसं की होळी फक्त एक होळीच्या दिवस नसते, तर त्याच्या अगोदर 8 दिवस, नंतर 8 दिवस त्याची तयारी केली जाते. जसं की होळी पेटवण्यासाठी लाकडं वगैरे गोळा करणं, ती रचणं, हे सगळं आदल्या 8 दिवसांमध्ये केलं जातं. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी ना होळी ही 8 दिवस तिथे म्हणजे होळी ही जळत असते. अशा बऱ्याच ठिकाणांमध्ये होळी ही 8 दिवस जळत असते. तर हे बघा, होळी पूर्वीसारखी तितकं हे नाही राहिलेलं, म्हणजे आत्ता लोकं सगळी त्याच्यामध्ये म्हणजे अर्थात करतात, कारण होळीच्या दिवशी जे काही उपाय असतात ते केलेले कधीच वाया जात नाहीत. तर होळीच्या दिवशी आत्ता सध्या असं नाही आहे, पूर्वी होळीची राख ही खरोखर पवित्र असायची, पण आत्ता सगळेजण त्याच्यात काही ना काही उतारा करून टाकत असतात. त्यामुळे होळीची राख घरी घेऊन येणं आत्ताच्या सिच्युएशनमध्ये तेवढं योग्य नाही आहे, कारण त्यामध्ये जर कोणी काही टाकलेलं असेल तर ते आपण त्याची इडापिडा घरी घेऊन आल्यासारखं होणार आहे. त्यामुळे कृपया होळीची राख ह्यावेळेस घरी घेऊन येऊ नका. मागच्या वर्षीपर्यंत तुम्ही आणली असेल तर it's okay, परंतु ह्या वर्षीपासून ते करू नका. जर होळीची राख नसेल करायची तर घरामध्ये तुम्ही छोटीशी होळी करू शकतात, किंवा घरामध्ये काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, आता होळी हा जसा रंगांचा उत्सव आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात रंग असावा असं प्रत्येकाला वाटत असतं. रंगहीन आयुष्य कोणालाही नको असतं. त्यामुळे रंग खेळणं महत्त्वाचं आहे. रंग जे आपल्या अंगाला लागतात ते त्याच्यानंतर आपण चोळून चोळून ते रंग काढत असतो. त्याचबरोबर आपली निगेटिव्हिटी देखील निघत असते. त्यामुळे असा विचार करू नका की रंग खेळायचे नाही आहेत किंवा आपल्याला होळी खेळायची नाही आहे. जेव्हा तुम्ही असा विचार करतात तेव्हाच तुमच्या मनामध्ये कुठे ना कुठे निगेटिव्हिटी येत असते की आपण होळी खेळूयात नको. हे बघा, रंगांचा सण आहे, भयंकर कृष्ण भगवानांना आवडायचा. कारण हे बघा, होळीचा रंगांमध्ये सगळे रंग आहेत. प्रेमाचा रंग आहे, मैत्रीचा रंग आहे, त्याचबरोबर गीते त्यांनी रचलेल्या जी गीता आहे त्याचा ज्ञानाचा रंग आहे. होळी राधेच्या रंगामध्ये रंगलेला कृष्ण बघितला आहे तुम्ही, त्याच्या मित्रांसाठी सुदामासाठी काय काय करणारा कृष्ण बघितला आहे तुम्ही. त्याचबरोबर गीता ज्या जीवनाचं पूर्ण सार आहे त्याचा म्हणजे आध्यात्मिक रंग आपल्याला दाखवणारा कृष्ण आहे. तर हे बघा, कृष्णासारखं आपल्याला आयुष्य आपलं रंगीत हवं आहे, ना की आपलं आयुष्य रंगहीन हवं आहे. त्यामुळे होळी जरूर खेळा. होळी खेळत असताना प्रिकॉशन घ्या, कलर चांगले निवडा, परंतु होळी खेळा. आणि हे बघा, होळीची जी सुरुवात आहे ती करत असताना जे रंग आहे, पिचकारी आहे, त्याच्याबरोबर छोटे छोटे जे फुगे आहेत ते तुम्ही जर समजा होळीच्या अगोदरच म्हणजे भगवान श्रीकृष्ण, त्याचबरोबर जिथे कुठे राधा आणि कृष्णाचं मंदिर आहे तिथे अर्पण करा. कारण त्यातूनच तुम्हाला तिथून पुढे आपल्या आयुष्यामध्ये रंगीत आपलं आयुष्य होण्यासाठी मार्ग मिळणार आहे. जर आता हे बघा, उपाय काय काय आहेत होळीचे उपाय किंवा होलाष्टक या पिरियडमधले जे उपाय आहेत ते सांगते. बघा, होलाष्टक म्हणजे अगोदरचे मी तुम्हाला सांगितलं की 8 दिवसापासूनच होळीची तयारी असते, नंतरही होळी म्हणजे हे 8 दिवस होळीचे जे चाललेले असतात ते होलाष्टकमध्ये आपण पकडत असतो. तर हे बघा, नजर दोष असेल कोणी, आपण आता होलाष्टक सुरू असताना चुकून आपण काही गोष्टी ओलांडल्या गेल्या किंवा आत्तासुद्धा म्हणजे होलाष्टक जेव्हा सुरू होईल त्याच्यानंतर काही काही जण चार जिथे रस्ते मिळतात तिथे काही ना काही उतारे वगैरे टाकत असतात, त्या आपल्याकडनं चुकून ओलांडू देऊ नका, त्याची काळजी घ्या. आणि जर चुकून तुमच्याकडनं काही झालंच किंवा तुम्हाला ऑलरेडी जर नजर दोष असेल तर तुम्ही 7 मुठी काळे तीळ घेऊन त्याच्यानंतर ते 7 मुठी काळे तीळ आपण काळ्याच रंगाच्या कपड्यामध्ये टाका. त्याचबरोबर ते जे आहे ते कपड्यासहित आपल्यावरनं अँटी क्लॉकवाईज 7 वेळा हे करा, म्हणजे अँटी क्लॉकवाईज फिरवून त्याच्यानंतर जे काही आहे ते निघून गेलं आहे अशा भावनेने ते त्याच्यानंतर होळीमध्ये जी पेटती होळी आहे त्याच्यामध्ये टाकून द्या. त्याच्या मागे आपली जी काही इडापिडा नजर आहे ती निघून गेलेली असेल. त्याचबरोबर होळीच्या दिवशी जे आहे ना ते डोक्यावर काही ना काही म्हणजे बघा, पूर्वीच्या काळातले लोकं टोपी वगैरे अशा सणासुदांना वापरायचे किंवा म्हणजे टोपी असायची, पदर असायचा बायकांचा, ओढणी असायची. तर होळीच्या दिवशी डोकं झाकण्याला खूप मोठा हे आहे की होळीच्या दिवशी डोकं का झाकावं. तर हे बघा, बरेच जण जी तांत्रिक क्रिया करत असतात ते छोट्या छोट्या गोष्टींमधून पण तांत्रिक क्रिया करू शकतात. जर तुम्ही खाल्लं नाही काही तरीही तुमच्यावर तांत्रिक क्रिया होऊ शकते. तर कशी होऊ शकते हे बघा, जसं की होळीच्या दिवशी काळे तीळ, त्याचबरोबर लवंग अशा ज्या वस्तू आहेत, वेलची, ते तुमच्या डोक्यावर टाकली गेली तरीही तुमच्यावर ते कुठलाही प्रयोग होऊ शकतो. तर अशा वेळेला जर तुमचं डोकंच जर प्रोटेक्टेड असेल तर तुम्हाला त्याच्यापासून घाबरायची गरज नाही. त्याचबरोबर हे बघा, कधी कधी असं वाटतं की आपल्या ओळखीची जी आपल्या आजूबाजूच्या व्यक्ती आहेत, ओळखीच्याच आहेत किंवा आपल्या घरातीलच आहेत, त्यांचीच आपल्याला नजर, त्यांचीच रोकटोक आपल्याला आहे, त्यांचीच आपल्या प्रगतीमध्ये नजर आहे. तर अशा वेळेला काय करायचं आहे, तर होळीच्या दिवशी लक्षात घ्या, होळीच्या दिवशी फक्त ही गोष्ट तुम्ही करू शकता. फक्त त्याच्यासाठी इतकं आहे की त्यांचे हात रिकामे हवेत आणि त्या हातामध्ये काही नको, फक्त असंच काहीतरी म्हणजे उपाय, म्हणजे असं काहीतरी गोष्ट सांगा त्यांना की आज असं आहे म्हणून मी तुमच्या पाया पडतोय किंवा काय. तर अचानक त्यांच्या पाया पडा आणि त्यांच्याकडनं आशीर्वाद घ्या. म्हणजे आशीर्वाद घेताना जेव्हा ते तुमच्या डोक्याला हात लावतील त्यावेळेस त्यांची जी नजर आहे किंवा जे काही त्यांचे वाईट व्हायब्रेशन्स आहेत ते तिथेच निघून जातील. त्याच्यानंतर जर घरात एखादी व्यक्ती तुमच्या वारंवार येत असेल आणि त्या व्यक्तीचीच नजर तुम्हाला लागत असेल, हे बघा नजर लागली आहे त्या व्यक्तीचीच लागली हे देखील आपल्याला कळत असतं. तर अशा वेळेला ती व्यक्ती जेव्हा येत असेल आणि होलीच्याच पिरियडमध्ये जर ती येत असेल तर त्यावेळेला तुम्ही काय करा, त्याच्या जी चप्पल आहे त्यानेच तुमच्या घरावरची नजर काढा. कारण हे बघा, चपलेने देखील नजर काढतात, परंतु त्याच व्यक्तीच्या चपलेने नजर काढली तर आपल्या घरावर लागलेली नजर देखील आपण ती उतरवून टाकत असतो. त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये खूप सारी भांडणं क्लेश असतील तर त्यावेळेला काय करायचं आहे, जो आहे त्याचं जे पीठ असतं ना त्याचं म्हणजे तुम्हाला चारमुखी दिवा बनवायचा आहे. तो तुम्हाला हे मोहरीचं जे तीळ असतं त्याने पेटवायचं आहे. पांढऱ्या रंगाच्या कापसाने चारमुखी दिवा लावा. त्याचबरोबर जे आहे मोहरीचं तीळ त्याने तो प्रज्वलित करा. मोहरीच्या तेलाचा दिवा बनवायचा आहे, तो प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यामध्ये घरातील जितके व्यक्ती आहेत ना तितक्या व्यक्तींच्या नावाने एक लवंग त्याच्यामध्ये टाका आणि तो होळीच्या बाजूला पेटवा, होळीच्या बाजूला पेटवा. आणि तो थोडा मोठा करा की 2-3 तास ॲटलिस्ट होळी जळत आहे तोपर्यंत तो पेटला जाईल, अशा रीतीने तुम्ही तो पेटवा. त्याच्यानंतर हे बघा, जर असं वाटतं ना कधी-कधी की आपल्या घरामध्ये खूप आजारपण आहेत किंवा आपल्याकडे खूप त्रास होत आहे. आता होळी तुम्ही म्हटलं की तुम्ही घरात छोटीशी होळी बनवू शकतात. घरात म्हणजे घराच्या बाहेरच अर्थात, परंतु घरामध्ये जर तुम्हाला तिथे होळी तुमच्याकडनं करणं शक्य नाही झालं तर एक गोष्ट तुम्ही नक्की करू शकता. गायचं जे शेण असतं त्याचे जे गौऱ्या असतात त्या आता मार्केटमध्ये देखील अमेझॉनपासून सगळीकडे विकत मिळतात. तुम्ही गायच्या गौऱ्या, शेणाच्या ज्या गौऱ्या आहेत त्या घ्या, त्याच्यावर कापूर ठेवा, लवंग ठेवा, त्याच्यानंतर दालचिनी, तुम्हाला जर म्हणजे त्याच्यावर लोबान टाकता आला आणि इवन जरी तुम्हाला त्याच्यावर म्हणजे जे आपण धूप करतो किंवा जे आपण मोठे मोठे होम करतो त्यावेळी होमाच्या वेळेला जे काही साहित्य आपण टाकत असतो की जे चंदनाचं लाकूड आहेत किंवा असे काष्ट असतात ती जी मिळतात ती तुम्ही <clears throat> हवन जी सामुग्री आहे ती टाकून जरी तुम्ही घरामध्ये सगळीकडे त्या दिवशी धूप दाखवलात ना की हे बघा, पूर्ण घरातील नकारात्मकता निघून जाईल, पूर्ण घरावर असलेलं म्हणजे वाईट शक्ती, वाईट नेगेटिव्हिटीज जी आहे ती घरातून निघून जाईल. आणि मग ती ती राख आहे ना ती तुम्ही जमवून ठेवू शकता, त्यात काही प्रॉब्लेम नाही, परंतु बाहेरून कुठलीही गोष्ट घेऊन येऊ नका. तर हे काही छोटे छोटे उपाय आहेत होळीच्या <clears throat> अगोदरपासूनच लक्षात ठेवून करायचे आणि होळीच्या दिवशी देखील करायचे. तर आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.